Maharashtra राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनतर्फे Maharashtra तील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही मोर्चे निदर्शने करीत आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा आणि जळगावला उद्या त्या ठिकाणी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणार आहोत. या मोर्चाच्या मागण्या अशा आहेत की मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून गरीब, आदिवासी, दलित या लोकांकडे अजिबात लक्ष देत नाहीत, दुर्बल घटकांकडे अजिबात लक्ष देत नाहीत. जेव्हा धर्माच्या नावाने स्तोम वाजवतो आहे, परंतु या लोकांकडे त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागत नाही आहे. आणि त्याचप्रमाणे शेतमजुरांना जो 60 वर्ष वयाच्या वरील आहे त्याला किमान 3000 रुपये मिळाले पाहिजेत, ही मागणी आमची या ठिकाणी आहे. किरकोळ कारणावरून मतदान कार्ड जोडलं नाही, आधार कार्ड जोडलं नाही, त्या ठिकाणी वयामध्ये तफावत आहे असं सांगून मेडिकल सर्टिफिकेटला, डॉक्टरच्या सर्टिफिकेटला सुद्धा फेटाळलं जातं आणि खऱ्या गरजू लोकांचे प्रकरण अपात्र केले जातात. आणि म्हणून ते अपात्र करण्याचे प्रमाण अलीकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये Maharashtra त वाढलेलं आहे. याच्या पाठीमागे गव्हर्नमेंटच्या पॉलिसीचा भाग असा दिसतो, लाभ द्यायचा पण कमीत कमी लोकांना द्यायचा आणि जास्तीत जास्त गाडी त्या ठिकाणी वापरायची. आणि म्हणून हे 60 वर्षाच्या वरील शेतमजुराला पेन्शन दिलं पाहिजे, ही एक मागणी प्रमुख आमची या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजनेअंतर्गत 200 रुपये केंद्र सरकार 2 वर्षापासून कमी करत देत आहे. 200 रुपये प्रमाणे 2 वर्षाचे 24 48,000 4800 रुपये या शेतमजुरांचे आणि त्या श्रावणबाळवाल्यांचे सरकारने दिलेले नाही, ते फरकासह द्यावेत ही देखील यामध्ये मागणी आहे. जंगल गायरान जमीन नावाने करा हे आहे. त्याचप्रमाणे झोपडपट्ट्यांमध्ये वर्षानुवर्ष लोक राहतात, त्या झोपड्या नावाने करा. आणि